नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज पाच जून दोन हजार पंचवीस, जागतिक पर्यावरण दिवस. पूर्ण जगामध्ये हा पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. सध्या संपूर्ण जगावर प्रदूषणाचं संकट आवासून उभं आहे. संपूर्ण जगामध्ये औद्योगिकरण झालं आहे. हवेमध्ये विषारी वायू मिसळत आहेत आणि त्याच्यामुळं हवेमधला ऑक्सिजन ऑक्सिजनचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. जंगलतोड झालेली आहे आणि या जंगलतोडीमुळं निसर्गाचं चक्र बिघडून गेलेलं आहे. निसर्गचक्रामध्ये एवढा बदल झाला आहे की उन्हाळा उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय आणि पावसाळ्यामध्ये उन्हाळा जाणू लागला आहे. शेती पिकावर आणि शेतकऱ्याच्या संपूर्ण अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम होऊ लागला आहे आणि याच्यामुळं कुठंतरी याच्याकडं सिरियसली बघणं अत्यंत आवश्यक झालं आहे. याच्याकडं याच्याबद्दल काहीतरी वेगळा विचार करणं आवश्यक झालं आहे आणि म्हणूनच प्रदूषणावर मात करण्यासाठी आपण नद्यांची स्वच्छता केली पाहिजे, हवेतलं प्रदूषण दूर केलं पाहिजे, ध्वनी प्रदूषण दूर केलं पाहिजे, गाड्यामधून निघणारा धूर, वीटभट्ट्याचा धूर, कारखानदारीचा धूर याच्यावर आळा बसवला पाहिजे आणि विशेषतः झाडं लावून ते जगवले पाहिजेत. वटवृक्षासारखे, लिंबासारखे, पिंपळासारखे झाडं हे लावून वाढवले पाहिजेत, तरच काही दिवसानं जे येणारं संकट आहे आपल्यावर ते टळू शकेल. नाहीतर अक्षरशः ऑक्सिजन विकत घ्यावा लागेल, तोही पैसे देऊन मिळणार नाही. आणि म्हणूनच आजच्या दिवशी मी हे पर्यावरणाचे अभंग करून लोकांना माझ्या लेखणीतून आवाहन केलेलं आहे, ते ऐकूया माझे पर्यावरणाचे अभंग. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले, बळावले रोग कमी झाले आयु, घ्यावा प्राणवायू खरेदीने. जंगल तोडोनी वाढविली वस्ती, जंगल तोडोनी वाढविली वस्ती, माणसांची मस्ती अंगा आली. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. कोपला निसर्ग झाले सारे त्रस्त, उन्हाळ्यात गस्त पावसाची. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. आणि पावसाळा उन्हाळ्यासारखा, पिकासी पारखा बळीराजा. शहराची झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. असे बदलले निसर्गाचे चक्र, असे बदलले निसर्गाचे चक्र, ऋतूंचीही वक्रदृष्टी झाली. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. रोज भेडसावी ग्लोबल वॉर्मिंग, रोज भेडसावी ग्लोबल वॉर्मिंग, पळाली चार्मिंग धरणीची. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. आता स्वच्छतेचा करूया जागर, आता स्वच्छतेचा करूया जागर, हिरवे डोंगर करू सारे. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. आज खरी हीच काळा गरज काळाची, लिंब पिंपळाची झाडे लावा. आज खरी हीच गरज काळाची, लिंब पिंपळाची झाडे लावा. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. काढून मोहीम स्वच्छ करा नद्या, काढून मोहीम स्वच्छ करा नद्या, हवा ही होऊ द्या स्वच्छ शुद्ध. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. आणि याच्यासाठी शासनसुद्धा शासनाच्या स्तरावर असंख्यात असे प्रयत्न करत आहेत. स्वतः पर्यावरण मंत्री महोदया याच्यासाठी झटत आहेत. आणि म्हणूनच करीती विनंती मंत्री महोदया, करीती विनंती मंत्री महोदया, सारे जनतया साथ देऊ. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. आणि शेवटचा हा अभंग, पर्यावरणाचा जागतिक दिन, पर्यावरणाचा जागतिक दिन, संकल्प नवीन करू आज. शहरात झाले औद्योगिकरण, त्याने प्रदूषण वाढविले. धन्यवाद.